उभी होती, उभी होती गवती उभी होती.
माझ्या
50 रुपये सध्या.
अर्चना ताईनं.
सांग ना पहिला प्रियंका ताईला.
प्रियंका ताईला.
संदीप जावई.
संदीप भाऊ जावई.
प्रियंका ताईचं सांगणं हे आपल्या अर्चना ताईचं. अर्चना ताईचं सांगणं प्रियंका ताईला आणि आपले जावई बापू संदीप राव.
संदीपराव.
जेजुरीचा खंडेराव बाबा, ताई बाई ग बाई.
कटकट आहे बाबा बाया. त्याला तो बैल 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 बैल.
त्याला तो बैल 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 बैल.
तो बैल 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 बैल.
त्याला तो बैल बैल.
सांगल ते वैल ग सई.
बाई ग बाई.
हांडा घेऊन पाण्याला जाईल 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 जाईल.
पाण्याला जाईल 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 जाईल.
पाण्याला जाईल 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 जाईल.
पाण्याला जाईल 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 जाईल. धन्य धन्य नारायण हो रामा सोडले देवाच्या नावाला हो रामा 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 रामा. लय जोर आहे. म्हणजे मनीषा ताईचं सांगणं.
जेजुरीला जाताना ग सई.
बाई ग बाई.
लागे बाई टेकड ताकड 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 ताकड.
मनीषा ताईला सांगणं कसं?
मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई.
बाई ग बाई.
मिराचीला मिरच्या 16 बाई 16 ग 16 बाई 16.
वैशालीबाई गोदडीत पसरली.
मिसरी लावाई सरली.
शिक्षिका होत्या.
वा.
दान करा देवाच्या नावानं.
इतक्यात गेली ना.
सांगणं केलं वैशालीताई मिठे.
वा.
दान करा देवाच्या नावाने.
नावानं.
धन्य धन्य नारायणालई नारायणालई.
काय रे?
तुळजापूरच्या आई बाबानी माहूरगडच्या म्हाताऱ्यानं कोल्हापूरच्या महालक्ष्मी.
सदा.
हे काय दोन दोन पांघरून बस हिच्या मोकान शिमल्याला आले का काय काय माहिती.
कुंडलगावच्या म्हसोबा देवा, शिंगणापूरच्या शनिदेवा,
मामा गेला.
तुकडे करून ठेव, पण याचा ठेचाच करू. तो बरा आहे.
तुका म्हणे शोधून पावे कंटू विठ्ठल तुझा. जागरण केलं पांडुरंगाच्या घरी चौथा.
उद्या खत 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 मटा.
तुला का बोकड्या वाटलं काय?
मला काळा बोकड्या दिसला.
अरे हा एवढ्या गावठ्याला उठल का?
नाही उठला तर 2 दिवस खाते.
तोपर्यंत राहील का? लागला ये देवी लाला ये. गोंधळवाणी लागे गोंधळा ये. गोंधळवाणी लागे गोंधळा ये. अरे तुळजापूर भवानी गोंधळा ये.
तुळजापूर भवानी मंगळा.
दप्तर, क्वार्टर.
हातात वॉटर बॅग, वॉटर बॅग पाण्याची. का जातो माहिती? एक दिवस भात भेटतो, दुसऱ्या दिवशी शिरा, तिसऱ्या दिवशी
उकडेल अंड्याचे टरफल.
हे बघ, काही बोलू नको रे. जोगवा मागू लागला.
मागून घेतल्यावरती
तसाच हा उबाळे परिवार पाच घराचा जोगवा मागून घ्यायचा.
जोगवा मागितला.
पाच नामाचा जोगवा, पाच घराचा जोगवा.
जोगवा मागितला.
आणि जोडीनं
घटाची पूजा करा. जवळ आम्ही म्हणतो जवळ बाबा.
देवाला द्यायचं ना?
प्रियंका.
हा सोने, पाणी दे ग त्यांना, सगळ्यांना दे एक एक ग्लास.
ए, काय इकडे अर्चना, इकडे माझ्यातर्फे घे, इकडे कॉन्व्हेंट इकडे.
अहो, किती वर्ष झाले, अजून नाव घ्यायला एकमेकाला बोलित. जसं कालच लग्न झालं ना, आज नाव घेऊ राहिले तुम्ही.
सासू सासरे माझे शंकर पार्वती, नणंद माझे लक्ष्मी, देर माझा गणपती, गोरखरावांसारखा पती मिळाला तर अभिमान किती.
हो ना, गोरख भाऊ. भाजी भाजी आहे ना, लय स्वस्त.
भाजी भाजी मेथीची, अरुणा माझी फुलीची.
वा वा. हा.
प्रियंका ताईना 50 रुपये सोडल्या दादा दाई.
त्या प्रियंका ताईनं.
सांग ना अर्चना मामीला दाई.
कुणाला?
अर्चना मामी.
अर्चना मामी आहे का? अर्चना मामीला सांग ना कसं.
कस?
नको, जाऊ दे.
अरे मन आपलं कसं आहे, पैसा फेको तमाशा देखो.
हे? ज्याची कावा पोळी
त्याला घाला गोळी.
त्याची वाजवा टाळी.
म्हणजे तुमच्या का टाळ्या वाजते का? नाही, आमच्या सिन्नर तालुक्यात गोळ्याच घालतात.
ज्याचं.
तर असं रात्रभर असं जागरण गोंधळाचे देवाचे गाणे वगैरे, पैसे सोडणे वगैरे झालं आणि आता हळद दळतोय. तर आम्ही 5 जणी बसलो होतो, एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता हळद दळती, हळद दळण्याचे गाणे वगैरे म्हणले जातात आणि त्यानंतर लंगर तोडला जातो. तर सौरभ भाऊनेच लंगर तोडला. सगळं व्हिडिओमध्ये शेअर केलेले, व्हिडिओ नक्की स्किप न करता बघत राहा आणि कसं वाटतंय जागरण गोंधळ कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ्या कार्याला सईबाई गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
माझ्या कार्याला सईबाई गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
गोल गागरचना सईबाई संग सारा झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
घोळ घागराचे ना सईबाई संसार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ना सईबाई गणराया गणपती गणपती रपती गणपती.
माझ्या कार्याला ना सईबाई गणराया गणपती गणपती गपती गणपती.
बोल गागरचना सईबाई सार जा उभी वाती उभी वाती गावती.
जाऊ उभी उभी वती गवती उभी वती.
माझ्या कार्याला ना सईबाई गणराया तो नटला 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 नटला.
माझ्या कार्याला ना सईबाई गणराया तो नटला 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 ना सईबाई याचा रंगार सुटला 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 सुटला.
माझ्या कार्याला ना सईबाई गणरायाची मदत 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 मदत.
माझ्या कार्याला ना सईबाई.
मग
एकात एक उबाळ्यांची लेक, दोनात दही सौरभची बहीण, तीनात काशी आंबेकरांची भाची, पाचात चारात मूग गोळेसरांची सून, पाचात पाणी संदीपरावांची राणी.
घेतला.
आता मग घेतला, आता परत घ्यावं लागत.
आता झोपात नको घेऊ.
<laughs> जप जप.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गोरखरावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
घ्या ना, घ्या ना.
थांब.
घ्यायला
ब्रह्मदेव.
उतरले.
खंडेराव मासा उतरले आणि तुळजाभवानी पण त्यांच्या जोडीला आली.
उतरले. संसार रूपी सागरात पती पत्नीची नौका, विनोदरावांचं नाव घेते सर्वजण ऐका. माहिती माहिती त्यांना.
घ्या, घ्या, ते
हा, मग घेतला आता, जाऊ दे.
नाही, घ्या.
घ्यावं लागत हो. त्यांना एक से बढ़कर एक नाव येते जण. नाही ग बाई, आता मी विसरले ग.
घ्या घ्या, पटकन घ्या.
ते व्हिडिओ काढायचंय, नाव घे.
नाही तर ते म्हणाल.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी आणि विष्णू पंतांचं नाव घेते जागरण गोंधळांच्या दिवशी.
किती भारी नाव घेतलं.
तर इकडे आता लंगर तोडण्याचं पण सगळी तयारी केलेली होती. ते जागरण गोंधळवाले असतात ना, तेच करतात. तर म्हणजे अशी साखळी असते लोखंडाची, त्याला हळदी कुंकू भंडार वगैरे वाहिलेला आहे. तर आता पहिले देवाचं लग्न लावणार. तर बहिणीनं माझी छोटी सगळ्यांना तांदूळ वाटत होती, पिवळे केलेले तांदूळ. तर आता देवाचं पहिले लग्न लावतील आणि त्यानंतर लंगर तोडला जाईल. आणि लंगर तोडल्यानंतर सौरभ भाऊ सगळे काही टॉवेल टोपी टाकेल आणि सौरभ भाऊ सगळ्यांना हळद लावेल. तर असा हा आपला जागरण गोंधळाचा कार्यक्रम.
बाईच्या लग्नाला माझा मल्हारी नटलाई ग.
मित्रांनो, या देवावर टाकायचं.
हा सदा
मंगलम शिव भवतु शिवलग्न सावधान.
गंगा सिंधू
सरस्वतीच्या यमुना
गोदावरी
नर्मदा
कावेरी शरयू
महेंद्र तनया
शर्मंवती
वेदिका
क्षिप्रा वेत्रवती
सुरनदी
ख्याता जया
गंडकी
पूर्णा पूर्ण जलयू समुद्र
सरिता.
पूर्या सदा
मंगलम शिव भवतु शिवलग्न सावधान.
आली लग्न
लग्नगती समीप नवर
येवोनिया.
तर आता देवाचं लग्न लावलं आणि आता सौरभ तिकडे जाणार, तिथे देवपूजा करणार लंगराची. आणि इकडं मिस्टर आणि काका बसलेले आहे तर दोन्ही साईडला. तर हो असा लाकडी खांब ठेवलेला असतो आणि त्याला आहे ना जसं लोखंडाची साखळी अशी ती जॉईंट केलेली असते त्यावरती, व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि यांच्या डोक्यावरती टॉवेल म्हणजे टोपी वगैरे टाकली. आणि आता हे सौरभ याची पूजा वगैरे करेल, ओवाळेल आणि लंगर तोडेल. तर कसा लंगर तोडतो व्हिडिओमध्ये बघत राहा.
पिवळा बाग्या झाला हाती खडग खंड घेतला वर स्वर झाला चालला दही देवदाया शिकारे खेळाया लागन तुझ्या पायारती ववळ खंडे राया. देवाला हात घालती केला लावाया पडर केला उदळाया लागन तुझ्या पाया. आजचा दिवस मोठ्या गजरेचा वर मंडप सोन्याचा देवा पायली देव पायली टेंबरी मल्हारी देव प्रसन्न हात देवीले दया देऊ नको भक्ता देऊ नको दासान उजव्या बाजूला माळसा. गोड गोड कोट आले आले विघ्न देवीन घातले पायी.
अरे जय देवी जय देवी माझ्या तुळजापूरच्या आई,
माझ्या वनिता आई.
देवीला घातले पायी.
तुझी वळवारती माता जगदंबा, वळवारती जगदंबा, वळवारती माता रेणुका.
अरे जय देव जय देव जोडी मल्हारी जोडी मल्हारी मारुमादाई माता.
देवाचं लंगर तोडलं गेलं. आता आपले देव जे पूजेमध्ये ठेवले जातात ना, तर उत्तर पूजा केली जाते. सगळे देव आपल्याला ताटलीमध्ये काढून देतात. जे काही जागरण गोंधळ करणारे असतात ना, तेच सगळं काही करतात. आणि हा कलश वगैरे. तर आता सगळं जागरण गोंधळाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर तळी भरली जाते. तर सगळ्यांनी तळी वगैरे भरली. तर जे आपण रात्रभर आहे ना, म्हणजे ही ज्योत चालूच असते आणि रात्रभर तेल टाकत असतात ना, तीही सकाळी ना दुधानेच भिजवावी लागते. तर मम्मीची जी ओटी भरली, तर जे पूजेला नारळ वगैरे ठेवलं जातं ना, त्याने ओटी भरली जाते. आणि हे बघा आता पप्पा हे दुधाने ना ज्योत विझवतील आणि त्यानंतर तळी भरतील. तर मग कसं वाटलं जागरण गोंधळाचा कार्यक्रम कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.